तर मंडळी पुन्हा एकदा निसर्गप्रेमी पंकज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची व्हिडिओ आपण बनवणार आहोत ती म्हणजे जे कंदमुळे असतात बघा गावाकडची, म्हणजे ज्यांना काही ठिकाणी वेगवेगळ्या नावाने बोलतात, ती करंद, आलवा वगैरे, कणका असे विविध प्रकारची नावं असतात. ती आलूची पानं असतात त्यांचेसुद्धा ती कंदमुळे असतात बघा, त्यांना आलू बोलतात. ती कशा प्रकारे पिकवली जातात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चल पटकन चल, पुढे चल. काय रे म्हटलं?
अंकल
हम्म चल.
अंकल
तर मंडळी पाहू शकता विविध प्रकारचे असे विविध क रंगाचे आपल्याला फुलं पाहायला भेटतील. नजारा बघा एकदम भारी. मंडळी पाहू शकता ही गावाची वेश आहे, म्हणजे वेशी बोलतात त्याला. गावाच्या वेशीवरून आता निघालो आपण.
सवायाची काही देते माई काही
काय काय रे बोलते,
माई काही नाही
काय ना तुझी भाषा समज रे,
काही नाही काही
शेण काही नाही करेंगे काय.
नाही काही
तर मंडळी आजूबाजूला बघा रस्ता एकदम ओला झालेला दिसतोय बघा असा, म्हणजे जमीन पूर्ण सुकली होती ती आता ओली झाली, कारण काल भरपूर असा पाऊस पडला, विजासुद्धा जोराने कडकडत होत्या, ढगांचा पण गडगडाट होता. आणि पावसाची सध्या गॅरंटीच नाही, नाही बोललं तरी अजून दहा पंधरा दिवस तो कधीही पडू शकतो. आणि सध्या कसं दोन तीन वर्ष झाले पाऊस सुरुवात लेट करतो आणि मग जाताना पूर्ण वाट लावून जातो.
पाण्याचे
काय रे आपण कुठे चालून बाय आपण शेतावर?
शेता
काय काय आणायला काय आणायला?
चिंबुली.
चिंबुरी आणायला. काय चिंबुरी आणायला नाही, काल काय आणलेलं आपण?
काय कुठे आणते?
करंदा आणायला चालू ना आपण. काय दिसलं रे तुला? कुठं? मला नाही दिसत रे.
तो काय
कुठं?
तो तो काय आहे?
ती दगड आहे ना, दुसरा काय?
कशी आहे?
वाव मस्त रे, बटरफ्लाय. तो छोटासा एक. तर मंडळी पाहू शकता गावाकडची पोरं किती ॲक्टिव्ह असतात आणि किती चपल असतात बघा. एवढ्या उन्हामध्ये पण आमची आदवी बघा कशी एकदम जोशात चालत आहे. मंडळी नजारा पाहू शकता, हल्ली पूर्ण म्हणजे आकाश क्लिअर आहे बघा, पूर्ण निळं आकाश आहे. पण संध्याकाळी लगेच वातावरण बदलेल, पाऊस सध्याचा संध्याकाळचाच येतो. तर मंडळी वातावरण पाहू शकता, पक्ष्यांचा सुद्धा मस्त आवाज येतो बघा आधीमध्ये. आणि समोर दिसतात ह्या सगळ्या रान केले आहेत बघा, एकदम भारी. तर मंडळी हे भेंडीची झाड होती, पाहू शकता तुम्ही. आता पूर्ण सीझन संपलाय त्याच्यामुळे ते खराब झालेत बघा. छोटे छोटे भेंडे अजून लागलेले आहेत त्यांना. झेंडूची फुलं आहेत, ह्यामध्ये पण प्रकार असतो. हा नर आहे, हे बघा किती आहेत, दोन कलरचे आहेत. मंडळी पाहू शकता ही वांग्याची झाडे आहेत बघा, छोटे छोटे वांगे लागलेत बघा त्याला. तर मंडळी रस्ता खूप डेंजर आहे, पूर्ण आता चढण आहे आणि उन्हामध्ये साप वगैरे निघतात.
तर मंडळी फायनली आता आपण लोकेशनवर पोचलोत. बघा पूर्ण खालून आता चढणीवरून एवढा चढून चढून वर आलो आपण. रस्ता पण व्यवस्थित नाही बघा, म्हणून रस्त्यामध्ये गवत आहे.
काका, तुझी चप्पल.
क्या रे अंशवा, क्या खानता है
हलवा.
तो? निघला बघ, फोरलाच तो सगळा तसा उपलब्ध काय
काका, ती बघ तुझी चप्पल. काका, काका, ती बघ तुझी चप्पल.
याच्या हातान कला दिला आणि फोरला बघ.
अरे
अरे बाला काय त्या केलास? पण
घोडा घे.
काय घावला, फोरलाच तो भाई.
काही घे नेजा अंकल.
तोरला ना अन्ननी वाटत का ना थोरलाच तो आयांश तुम्ही सगळा.
धर.
इसको क्या बोलते हैं?
ओ आऊल.
थांब
तर मंडळी आपण जे पाहिलं ते आता त्यांना काही ठिकाणी लाल कणकं बोलतात, तर काही ठिकाणी चाव्या बोलतात, वेगवेगळ्या नावाने बोलतात. कोणी सुद्धा बोलतात काही जण. पायकोंड असतं ती पण त्याच पद्धतीची असते, जरा वेगळी असते.
काय काय
बाबा हे बघ चावली चावली तर पूर्ण हे होईल.
पल
मारता का लावते तिला,
काय आहे?
गेले आतमध्ये बाबा चावते.
इकडे
बाबा
काय
साईज बारीक आहे, कारण जाईल.
हे बारीक आहे रे, रान आहे
कुठं आहे? आता आपण खोदण्याची हाय खोदूया.
आयन शेटनी लय खणली ना आज.
आता नंतर आपण खोदता होता.
काय खोदता पण काय बोलता त्याला?
आऊला खोदता.
आवला खणली का लाल ती
मग काय आहे?
बीट आहेत ते बघ कसं लाल लाल आहेत बघ.
बीट खोदूया आपण.
पल
आता कुठे गेले? इथं
पल पल पल
खोदा दे. I
मारशील हातावर.
तर मंडळी हे झाड असतं त्याचं आणि साधारणतः पावसाच्या सुरुवातीला हे लावलं जातं आणि ऑक्टोबरपर्यंत पर्यंत हे म्हणजे कंदमूल तयार होतं.
तरी साईज ती छोटीच आहे, आयाच्यापेक्षा मोठी आहे.
पण आता बीट खोदलेला आहे.
त्याला बीट बोलतान काय काय ही बोलतान, कणका बोलतान ती.
लाल कणका.
लाल कंका खोदलेला आहे, आपण खाऊ आता.
घरी जाऊन उकळून खाऊ सांग.
जाऊ घरी जाऊन उकडून खाऊ आपण आता.
हिची टोपी बघ, डोलन दिसते का नाही?
सोन्याची तो खाऊ देते ते.
हा, मस्त बोलते रे.
लाल कणका आहे.
अच्छी बोल भाई.
हम्म.
अंकल अजून दे.
अजून ते कशाला
आमच्या कधी
चावायला लागला तुझा.
काका, अंकल माझे एक मिनिट आयडिया.
चावते कधी?
तर मंडळी हे कारंद आहेत, पाहू शकता. म्हणजे हे दोन्ही साईडला, तर एक जमिनीखाली पण येतं आणि झाडावर सुद्धा ही फळं लागतात बघा. आणि कारंदा बोलतात. म्हणजे दोन्ही बाजूने पीक घेता येतं. वातावरण पाहू शकता, नुसती एकदम झाडीच आहे सगळी आजूबाजूला बघा.
पप्पा.
तर मंडळी हा झाड आहे, हा म्हणजे ह्या झाडाला बटाटे बोलतात. म्हणजे हे पण कंदमूलच आहे. आपले बटाटे असतात त्या टाईपमध्येच ही बटाटे आहे बघा. जी छोटी आहेत एकदम, ती फेकून दिलेली आहेत. अशी चांगली मोठी मोठी लागतात आणि अशी ग्रुपमध्येच असतात ती भरपूर, अशी एकालाच भरपूर अशी लागतात. बघू शकता रे बा, अशी ह्या टाईपमध्ये मोठी होतात, याच्यापेक्षा पण मोठी होतात. आपला बटाटा असतो तसंच सेम बटाटा असतो. हे काल खोदलेले आहेत, चुकून यांच्याकडून राहिले असतील, तर मी व्हिडिओ बनवायला आलो म्हणून सापडली मला. तो झाड असतं त्याचा. तर मंडळ ही आलूची पानं आहेत, म्हणजे इथं आलूची झाड होती, कालच खोदकाम यांचं झालेलं आहे. आपण जे वड्या बनवतो ती आलू वेगळी असतात, फक्त त्यांच्या पानांचाच उपयोग होतो. आणि ह्यांचा आपण सुरुवातीला जेव्हा पीक तयार होतं आहे तेव्हा पावसाळ्यात ह्या पानांची आपण भाजीसुद्धा बनवतो आणि नंतर हे एंडिंगला कंदमुळे शो खोदतो आपण जवळपास ऑक्टोबरच्या महिन्यात. काल आपण आलू आणि बटाट्याचं खोदकाम केलं, आज आपण लाल कणका म्हणजे ज्यांना कोणे वगैरे बोलतात त्यांचं खोदकाम आज चालू आहे.
हा तुला थांब आलो मी.
ते अगोदर असे झाडं साफ केले जातात, नंतर मग खोदकाम केलं जातं.
हा
तर मंडळी हा झाडावर येतो हा करंदा आणि त्याचाच हा जमिनीखाली येणार.
पप्पा मला तो यो यो भान
काय ग? भांड नाही, भांडायचं नाही.
पप्पा गीत करायची.
पण.
काय?
तर मंडळी जेमतेम साडे अकरा वाजलेत आणि ऊन पाहू शकता तुम्ही, एकदम डेंजर ऊन आहे. कारण काल पाऊस पडला त्याच्यामुळं आजचा ऊन अजून भयानक लागतो. आणि ऑक्टोबरचा महिना हा डेंजरच असतो, कारण एक वेळ मे महिन्यातला ऊन परवडला पण हा ऊन परवडत नाही आपल्याला. कारण
परत तिथे खाऊन इथे खाऊन
खरं म्हणजे जमीन आहे ती खालून पण हिटिंग मारतो आणि वरून एवढी हीट असतो त्याच्यामुळं. आणि महत्त्वाचं म्हणजे बदलता वातावरण असतो यावेळी, ऋतू बदलतो त्याच्यामुळं त्याचासुद्धा क्लायमेट चेंज झाल्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो.
खाऊन येते, यावेळी खाऊन येते
आणि जी काही रोगराई आहे ती ऑक्टोबर महिन्यातच येते.
आणि खाऊन देत ते मला खाऊन देत आहे. शंभर दोनशे पंधरा अकरा बारा चौदा पंधरा अकरा बारा.
बरेचसे साथीचे रोग आहेत ते ह्या महिन्यातच येतात. मग ते लेप्टो असेल किंवा अजून डेंगू, मलेरिया, काय नेमोनिया, वेगवेगळे प्रकारचे आजार हे ह्या महिन्यातच होतात. म्हणून मित्रांनो ह्या महिन्यात आपण स्वतःची काळजी घ्यायची आणि थोडंफार काय असा त्रास वाटला तर लगेच डॉक्टरकडे जायचं, डॉक्टरकडून ट्रीटमेंटच घ्यायची.
ती खाऊन आलो, आता घरी जाऊ.
वा वा मस्त बोलते ही. तर मित्रांनो हा पाहू शकता, हा सेम आपला म्हणजे आपण जी भेंडी खातो, आताच आपण दाखवलं भेंडीची झाडं, तो हा भेंडीचाच झाड आहे बघा. फक्त हा रानटी भेंडी आहे ती, याच्यावर फळंसुद्धा भेंड्याची येतात छोटी छोटी, पण ही रानटी भेंडी असतात. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे ह्या कंदमुळांना काय बोलतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि अशाच जर व्हिडिओ पाहायचे असतील आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.